मग अशा पोरांना सुद्धा न्याय नाही, त्याच्या गावातली कामं बाहेरच्या जाऊन करायची, मग त्यानं कशावर उभं राहायचं? हा का तर तू धनुसाहेबाबरोबर फिरतो. अरे धनुसाहेब काय मग तिकडं MIMचं काम करतोय वय? सांगणाऱ्याला लाज वाटायला पाहिजे आपण काय सांगतोय. म्हणजे सगळ्याच नेत्याचं काम त्या धृतराष्ट्रासारखं झालंय सर, आणि सगळ्यापाशी एक एक संजय झालाय, त्यानं सांगल तीच खरं. मग एक तर संजय बदलावं लागल ना तर धृतराष्ट्र बदलावं लागल. मग काय बदलायचं का दोघं बी? ह्याचा विचार आपल्याला करावा लागेल ना. अध्यात्म मला बी चांगलं जमतं, अध्यात्म मी पण करतो. अध्यात्मातले दाखले जर तुम्ही द्यायला लागलात तर आधी आचरणात आणा, मग दाखले द्या. कारण बोलायला भरपूर आहे, वडीलधाऱ्याचा मान ठेवणं माझं काम आहे, मी मान ठेवतोय. याचा अर्थ असा नाही की मी बी राजा हरिश्चंद्र आहे. पातळी तुम्ही सगळ्यांनी सोडली तर मी माझी लेवल सोडेल, आणि मी तांडव चालू केलं तर ते कोणाला सोसणार नाही. कारण शांततेत आहे. मला सांगितलं बापू ह्या गोष्टीचे साक्षीदार हे दोघं आहेत. कारण नगरपालिकेला शांत राहिलो तर तुम्ही बघितलंय सगळे नगराध्यक्ष 2-2 हजार आलेत, मी एकाला एका शब्दानं बोललो नाही, शांत राहिलो, 200 वर आलेत. आपले नगराध्यक्ष फक्त किती 175 175 मतदान आले. तिकडं 5, आपला 6वा नगराध्यक्ष भूम मध्ये, हे तर मला वाटतं 8 आणि 9 नगराध्यक्ष. शिवसेना फक्त बोललो नाही तर एवढं फोफवलंय. कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे, कार्यकर्ता म्हणून भांडतोय, कार्यकर्ता म्हणून लढतोय, कार्यकर्त्यासाठी लढतोय म्हणून शांत आहे. एवढ्यानं काय होणार नाही, पुलाखालनं भरपूर पाणी अजून वाढणार आहे. पण त्यावेळेस ना हा कार्यकर्ता माफ करेल ना हा धनंजय सावंत गप्प बसेल. मग तिथं कुठलं मर्यादा मला वाटतं मी तुमच्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो, मग मी पाळणार नाही. कारण ही पोटतिडक एकट्यासाठी नाहीये ना, एकट्यासाठी एकट्यावर अन्याय होतोय म्हणून बी नाही, मला काय अधिकार पाहिजेत म्हणून बी नाही. मी परवा मला वाटतं एबीपी माझ्याच्या इथं पत्रकार आले होते परवा माझ्याकडे बाईट घ्यायला, मी त्यांनाही सांगितलं होतं ही लढाई कार्यकर्त्याच्या अधिकारासाठी नाही. कारण बऱ्याचशा पत्रकारांनी, बऱ्याचशा मीडियावाल्यांनी पण मला विचारलं, दादा तुमचं घर फुटलं, घर फुटलं. अहो घरातलं भांडण फुटलं आमचं मिटवायला आम्ही अजून वकीलच बोलवलेले नाहीत. आम्ही आमचं खंबीर आहेत ना. चुलता म्हणून मी त्यांना कधी काय बोललो नाही, पुतण्या म्हणून ते मला कधी काय बोललो नाही. पण हा जिल्हा मराठवाडा अफवेवरती खूप चालतो, अफवेवरती खूप चालतो. आपल्यातल्याच काय भांडवलाने सांगितलं, साहेब धनुसाहेबाला असे म्हणले, धनुसाहेब साहेबाला तसे म्हणले, झाला कार्यक्रमच लागला. ज्यानं घराचं वाटोळ केलं त्यानंच तुमचं राजकारणातले वाटोळ चाललंय. विषय समजून घ्या. राजकारण नाहीतर लटके सर तुम्ही मला सांगा, ज्या वेळेस मी बांधकाम सभापती विद्यमान होतो, अनाळ्यात जागा पडली, तुम्ही, मी, दत्तांना बापू तुम्ही पण होतात. मला वाटतं पाच पिपळ्याचे सुद्धा आपले सगळे नारायण खरे सर, दिनोबाबा, तेव्हा शाहू तात्या, ही सगळी सिनियर मंडळी तिथं होती. साहेबांनी मला वाटतं विजय माने पत्रकार सुद्धा त्यावेळेस माझा मित्र म्हणून तिथं उभा होता, बरोबर आहे विजयराव? त्यावेळेस साहेबांनी सांगितलं, धनु मी लटके सरला शब्द दिला, मी तुला उभा करणार नाही, मी गौतम लटकेला उभा करणार आहे. त्यावेळेस सर प्रचाराचा सभा घ्यायला आम्ही जात होतो, त्यावेळेस सर सुद्धा म्हणजे मी किंवा धनुदादा उभा राहील. त्यावेळेस मोठ्या मनानं, त्यावेळेस सर पदावर होते, मी पदावर नव्हतो, कारण माझे बांधकाम सभापती असल्यामुळं माझ्या अगोदर सर बोलायचे, नंतर मला बोलायला द्यायचे. पण मी त्याही वेळेस माझ्या भाषणात सांगितलं नाही सर, ही हक्काची जागा तुमच्यासाठी, मी उभा राहणार नाही सर, बरोबर आहे का? आणि ती उमेदवारी त्यावेळेस मी सरांनाच द्यायला लावली.